महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी

गरीब होना या करोड़पति होना ये जरूरी नहीं नहीं है जरूरी मगर भाई होना बहुत जरूरी क्या बात है और वो भी जीरो जीरो सेवन सेवन किसी को बाप को डरने वाला नहीं है ऐसा भा, भाई होना अगर आप मैं चलती हूँ रास्ते से बोलते? तो बोलते ऐसा भाई मस्सी बोले तो जीरो जीरो अगर मैं रास्ते से चलती हूँ तो वो कोई बोलेगा वो अच्छा की भाई नहीं है वो सभी ने सभी बहनों ने अगर क्रेडिट ले लिए तो फिर भाइयों का क्या फुलवीरान मळा जस तुझा गोड गळा फुलवीरान मळा पटकरी खळा खळा तस मला लावलळा तसं मला लावलळा कस मला लाव लळा कस मला लावला जस का शेतकरी येला मोठ धरी तल शेत सरी तल शेत सरी जस मिरी चाळ सोडी ना माझं नाव सांगते मी साईक होत जाधव मी दामिली पथक मध्ये काम करते आम्ही क्लास मध्ये सोबत भेटलेलो आणि आमची भेटी कमी आहे पण आमचे गुणसूत्र मिळालेले आहेत आणि मला विशेष म्हणजे मी लहान माझ्याकडे माझे बहीण भाऊ मी सगळ्यात घरात मोठी आहे आणि मला लहान भाऊ आहेत आणि मला असा पाठ राख्या भाऊ किंवा ताई तू समोर चल मी तुझ्या पाठीशी आहे असा बलांडे आणि झिरो झिरो सेवन म्हणजे रस्त्याने जाताना पण मला असं गर्व वाटतो की मी रस्त्याने जाताना की की कारण मी रस्त्याने जाताना अक्षरशः मला सगळे मला सर्व लाईक करतात सगळे मला फोन करतात पण मला पण आवड असते तर मला हा भाऊ आवडला या जीवनामध्ये कि माझा बॉन्ड हा माझा भाऊ आहे आणि मी ठसन्ना सांगू शकते की माझा भाऊ माझा बाप माझा दादा मला आई नाही नाहीयेत माझा दादा भाऊ सगळं माझं दादाचे माझं सगळ आणि मी कधी पण असलं दुखा सुखात असलं त्या सगळ्यात मध्ये दादा सोबत शेवटपर्यंत राहील ही माझी शेवटपास फौजदार औरंगाबाद ग्रामीण गोष्टी पी ऑफिस हे माझे खरच यांच्याशी आमची अशी नाळ जुटलेली आहे नाळ आज त्यांचा वाढदिवस मी काहीच म्हणजे काय सांगू म्हणजे ते फक्त एकच शुभेच्छा देणार आहे त्यांना की आपको क्या कि आपको शिवाय उमर लग <laughs> मीना मी विजय सावंत सरांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा काय आनंद व्यक्त करतो माणसाला जेव्हा बघितलं तर आपल्याला कळत नसतं माणूस कसा पण जेव्हा त्यांच्या संपर्कात आपण येतो तेव्हा तो माणूस ओळखला जातो आणि तशामधले कस, <laughs> <में एक> <laughs> ते म्हणजे आज जे म्हणतात की बाहेर जसे माणसांबद्दल काही वेगळ्या पण त्यांच्याबद्दल म्हणजे म्हणतात ना लाखोत् एखादा व्यक्ती असा असतो तसे कसा व्यक्ती म्हणजे मराठीमध्ये हा आदर्श व्यक्तिमत्व जसे सगळ्यांना घेऊन चालणारे म्हणा हे सर्वांसोबत मिळून मिसळून राहणारे आणि कोणालाही कधीही गरज पडली तर त्यावेळी तत्पर राहणार जी बस सबसे पहले तो मैं डॉक्टर सावंत सर का शुक्रगुजार गुजार हूँ और जिस तरह इनका नाम है जिस तरह अपना जो लकब दिया गया 007 Ball, जिस तरह जीरो होता है, जीरो की तरह एक माला जो गोल तरह गोल होती है माला जिसके अंदर हर फूल जुड़ा होता है उसी तरह सावंत सर ने सारे लोगों को सारी जातियों को जोड़कर जोड़कर एक माला पहन के चलते हैं जिससे जो हर किसी के पास की बात नहीं है हर किसी का इतना बड़ा प्रोग्राम करना लोगों को जोड़ना लोगों को अपनी खुशी में दूसरों को शामिल करना एक बड़ी बात होती है जो कि सावन सर ने किया है अपने और हमारे ऊपर वाले से ईश्वर से यही दुआ रहेंगी क्या उनका हर दिन हजार साल की जैसा हो और वो जी हजारों साल और इसी तरह खुशियाँ लोगों में बांटते रहे और बस इतना ही कहना चाहूंगा थैंक यू सो मचारे मैनेजर डॉक्टर सावंत मेरे अच्छे दोस्त है एग्रीकल गेस्ट हाउस में इन्होंने मैनेजर का भी पदभार बहुत अच्छे से निभाया है ये मेरे अच्छे साथी भी है बड़े दिल वाला जैसा नाम बोलते हैं ना जीरो जीरो सेवन उसके सामने कितने भी जीरो लगाएंगे तो जीरो कमी है ये हीरो है असल में आज का और ये जो बहने हमारी इन्होंने आज रक्षाबंधन की बहुत प्यारी भेंट हमारे भाई को जन्मदिन मना के थी एक बार बहनों के लिए ज़ोरदार सा लिया और मैं मेरे पूरी टीम मेरे यार दोस्त डॉक्टर डॉक्टर साहब की तरफ से भी, और सभी यार दोस्तों की तरफ से सावंत साहेब कोबारक थँक्यू निमित्तानं सर्वप्रथम मी डॉक्टर सावंत सरांना सगळ्याच कलावंताच्या वतीने आणि माझ्या रमेश भालेराव परिवाराच्या वतीने एक कलाकार म्हणून प्लेबॅक सिंगर म्हणून संगीत संगीतकार म्हणून मी त्यांना अशा शुभेच्छा देतो की त्यांचं पूर्ण जीवन उर्वरित जीवन हे संगीतमय हो आणि खूप आनंदी हो। आणि सांगताना एक मला आनंद असा वाटेल की पोलीस स्टेशनला मी आता पावणे नऊ वाजता तिथे इकडे निघण्याची तयारीत होतो प्रभू नेऊन तुमचा एक मित्र मला भेटले तर असेल कदाचित आणि मी ड्रेसवर होतो आता तो ओळख तू काय माहिती ते म्हणून मला कार्यक्रमाला का जायचंय कुठे इथे यशवंतरावला माझ्यासोबत भास्कर नरोडे होते भास्कर नरोडेला म्हटलं मग ते माझ्याकडे बघतात बघतात त्या सोडून तिथपर्यंत त्यांनी माझे पोलीस हेडमास्टर भास्कर नरोडे त्यांनी तुमच्या मित्रांनी आणून सोडलं थँक्यू थँक्यू मच आणि त्याच्यानंतर मी या ठिकाणी आलो तर खरंच या सगळ्याच बहिणींचंही मनापासून या ठिकाणी कौतुक आहे की आपल्या भावासाठी एवढं त्या अविरत काम करतायत अशा बहिणी असायला पाहिजेत असंही मला वाटतं आणि ह्या माझ्याही बहिणी आहेत म्हणून मी त्यांचं खूप मनापासून अभिनंदनही करतो आणि आभारी व्यक्त करतो आणि परत एकदा सरांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो तुम्ही मला या कार्यक्रमात का बोलवलं आणि आपलं आयुष्य असंच आनंदी हो मी या Okay, okay, okay. शहराचे सर्वप्रथम अभिनंदन किंवा शहराचे प्रकार पण या शहरानं खूप मला या तीन वर्षामध्ये प्रेम दिले आणि या कलेच्या माध्यमातून मला इतक्या साऱ्या बहिणी भेटल्यात श्रीताई आहे लता दिदी आहे संगीताई आहेत ताई आहेत ह्याताई आहेत म्हणजे ज्या औरंगजेब जो या शहराच्या प्रेमात पडला मी पण कलेच्या औरंगजेबाच्या आणि वामन दादा कर्डक हे माझे आदर्श आहेत भिमरापांचे वामनदादा कर्डकांनी म्हणलेले आहे मानवा मी तुझे गीत गावे असे गीत गावे मानवाचे हित व्हावे हे गीताच्या माध्यमातून माझ्याकडे जे काय आहे मी मानवी हितासाठीच आयुष्यभर काम करणार आहे मी आता पण आयुष्यामध्ये माझे तीन सरकारी जॉब सोडलेले आहेत हा चौथा आहे आणि जिथे माझे तत्व टिकत नाहीत मी तिथे जॉब करत नाही या सर्वांच माझ्यावर प्रेम आहे म्हणून या शहरामध्ये भविष्यामध्ये मी इथं स्थायिक होऊ शकतो सर्वांच्या प्रेमापोटी थँक्यू व्हेरी मच तुमच्या वाढदिवसानिमित्त छत्रपती संभाजी जर तर तुमच्या गावून प्रभणी लांब लांब खर तर म्हणजे मी परभणी कृषी विद्यापीठाचा विद्यार्थी आहे आणि या महाराष्ट्रामध्ये ऐंशी टक्के अधिकारी हे परभणी कृषी विद्यापीठाचे मला अभिमान आहे तुमच्या ह्या शहराचे जिल्हाधिकारी तुमचे उपजिल्हा वगैरे निवासी उपजिल्हाधिकारी आमचे दोन उपायुक्त आहेत माझा लहाना भाऊ येथे संतोष बावळे पण इथे सध्या नामी कापी संतोष <laughs> म्हणजे ह्या शहरामध्ये पोलीस खात्यामध्ये मा सुद्धा माझे सहकारी आणि ज्युनियर इथं आहेत म्हणून हे शहर माझी विद्यापीठ वाटते आणि खरंच म्हणजे जेव्हा पस लोक मला पहिलं सुरुवातीला पाच सहा दिवस ना करायचं नाही कारण गल्ली बोळ माहीत नव्हती पण जेव्हा मी या शहरामध्ये मा फिरलो माझा ऑफिस टाइम संपल्यानंतर तर खरं ह्या शहराचं वैशिष्ट्य कळलं की 52 दरवाजे कशासाठी आहेत आणि त्या 52 दरवाजांमध्ये अनेक प्रकारच्या व्यक्तिमत्त्वाचे हृदय आहेत ते आपल्याला उघडता आली पाहिजे मी ऍक्च्युअली मी कला क्षेत्रामध्ये सव्हातीपासूनच आहे महावीदर जीवनामध्ये युवक महोत्सव युवक महोत्सवाच्या माध्यमातून मी स्वतः काम केलेलं आहे आणि स्टेज स्टेज आ, स्टेज जे आहे माझ्या जीवनाचा महत्वाचा भाग आहे आणि इथं मला प्रोत्साहन देणाऱ्या माझ्या असंख्य बहिणी सर्वात महत्वाचं बरं का या शहरामध्ये कारण प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एक स्त्री असते परंतु एखाद्या यशस्वी कलाकाराच्या पाठीमागे एवढ्या भगिनी असताना माझा आवाज असून मी गायला तयार आहे